नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. आज बनवूयात आपण उन्हाळ्यामध्ये झटपट आणि चविष्ट अशी रेसिपी. यासाठी आपल्याला जास्त घाम गाळण्याची आवश्यकता नाही आणि किचनमध्ये जास्त वेळ उभा राहण्याची देखील आवश्यकता नाही. छान मऊ लुसलुशीत जाळीदार आप्पे या ठिकाणी आपण बनवलेले आहेत. एकदम साधा सोपा असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर बघू शकता किती सुंदर याला जाळी पडलेली आहे आणि एकदम चविष्ट खमंग असे या ठिकाणी आप्पे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी एकदम साधी सोपी आहे, त्यामुळे तुम्ही बनवायलाही सोपी आहे, शिवाय खायला देखील खूप भन्नाट लागते. तर चला रेसिपीला बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण मिक्स डाळीचे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. या ठिकाणी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत मी. तुम्ही बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ सोडून या ठिकाणी कोणताही तांदूळ वापरू शकता. 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी आपण त्यासोबतच 1 वाटी हरभऱ्याची डाळ देखील घेतलेली आहे. या ठिकाणी बिना सालीची आणि कमी पॉलिश असलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. 1 वाटी आपण सालीसकट मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण घेतलेली आहे उडदाची डाळ. ही देखील थोडीशी साल असलेली आणि थोडीशी बिना सालीची घेतलेली आहे. आणि अर्धी वाटी आपण घेतलेली आहे या ठिकाणी मसुरीची डाळ. डाळींचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी देखील चालेल. यामध्ये टाकूया 2 मोठे चमचे जाडे पोहे, जे कांदा पोहे असतात तेच आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि 1 चमचा आपल्याला मेथीदाणा टाकायचा आहे. मेथीदाण्यामुळे पीठ आपलं छान फर्मेंट होईल आणि पोह्यांमुळे छान मऊसूत ते बनतील. तर या ठिकाणी सगळं साहित्य आपल्याला आता मिक्स करून 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत या पाणीचा जो कलर आहे तो चांगला साफ येत नाही तोपर्यंत आपण डाळी या ठिकाणी मस्त धुवून घेतलेल्या आहेत आणि तांदूळ देखील धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आता तांदूळ आणि डाळ आपले व्यवस्थित भिजले जाईल इतकं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि जवळजवळ 4 ते 5 तासात आपल्याला याला असंच भिजत ठेवायचं आहे. झाकण ठेवून देऊया आणि याला चांगलं भिजण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊयात. डाळी भिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे 4 ते 5 तास आपण याला भिजवून घेतलेलं आहे. 4 ते 5 तासानंतर पाहूयात. तर इथं बघा डाळ आपली व्यवस्थित भिजलेली आहे, सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि अलगद याचे तुकडे पडत आहेत. बघू शकता अशी मस्त या ठिकाणी डाळ भिजलेली आहे. तर वाटताना आपल्याला डाळीतलंच जे काही शिल्लक पाणी आहे तेच या ठिकाणी वापरायचं आहे. तांदळामधलं जे पाणी आहे ते आपण काढून टाकून देऊयात. तांदूळही छान भिजलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये याला बारीक असं वाटून घेऊयात. वाटताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अजिबात यामध्ये जास्त पाणी न टाकता वाटायचे आपल्याला. थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये डाळ भिजवण्यासाठी जे आपण वापरलं होतं तेच टाकून वाटून घ्यायचं आहे, कारण पीठ आपल्याला पातळ होऊ द्यायचं नाही आहे. तर एकदम जेवढं शक्य होईल तेवढं आपण याला बारीक असं छान याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर बघा एकदम मस्त आपण याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर 2 ते 3 बॅचमध्ये आपल्या या ठिकाणी डाळ वाटून तयार झालेली आहे. आता तांदूळही वाटून घेऊया लगेचच.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदळामध्ये देखील थोडंसं पाणी टाकून याला वाटून घेतलेलं आहे. तर तांदळाचं देखील आपण एकदम बारीक अशी पेस्ट बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त छान असं या ठिकाणी मऊसूत पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर 2 बॅचमध्ये आपण या ठिकाणी तांदूळ देखील वाटून घेतलेले आहेत. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित हातानेच या ठिकाणी मिक्स करायचं आहे, लक्षात ठेवा. हाताने आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये आपण याला छान असं फेटून घेऊयात, जेणेकरून हाताची गरमीमुळे आपलं पीठ फर्मेंटेशन व्हायला मदत होईल आणि पीठ देखील आपलं एकदम छान हलकं होईल आणि फ्लफी होईल. त्यामुळे या ठिकाणी मी हाताचाच वापर करत आहे, तुम्ही हवं तर विस्करचा देखील वापर करू शकता. तर पाहू शकता पीठ किती छान हलकं हलकं झालेलं आहे. 5 ते 6 मिनटं आपण याला छान फेटून घेतल्यानंतर आता झाकण ठेवून देऊयात. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पातेल्यामध्ये जागा असली पाहिजे. तर बघा अर्ध पातेलं आपलं भरलेलं आहे आणि अर्ध आणखीन यामध्ये जागा आहे, तर यामुळे पीठ छान फर्मेंट व्हायला मदत होईल. झाकण ठेवून आता 6 ते 7 तास आपण याला छान फर्मेंटेशन होऊ देऊयात. 7 तासानंतर पाहू शकता, वाह किती सुंदर अशी याला जाळी पडलेली आहे आणि पीठ देखील आपलं फुलून डबल झालेलं आहे. बघू शकता किती छान पद्धतीनं या ठिकाणी पीठ आपलं फर्मेंटेशन झालेलं आहे. किती मस्त फ्लफी या ठिकाणी पीठ बनलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जवळून दाखवते मी किती छान याला जाळी पडलेली आहे आणि मस्त असं आपलं या ठिकाणी पीठ तयार झालेलं आहे. तर याच टिप्सचा तुम्ही वापर करून सगळ्या काही प्रोसेस करा, जेणेकरून तुमचं देखील पीठ या पद्धतीनं छान असं फर्मेंट होईल आणि मस्त जाळीदार पीठ या ठिकाणी तयार होतं. तर बघू शकता किती छान या ठिकाणी फ्लफी आणि मस्त पीठ तयार झालेलं आहे. व्यवस्थित आपण याला आता एकजीव करून घेऊयात. एकाच डायरेक्शन याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. ताटाला लागलेले देखील मी या ठिकाणी काढून घेत आहे. आता जेवढं आपल्याला या ठिकाणी पदार्थ बनवायचा आहे, जेवढ्या पिठाचं तेवढं पीठ मी एका वेगळ्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक तडका टाकून घेणार आहोत. त्यासाठी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल मी मोठे गरम केलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे आपल्याला टाकून छान याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. आता ही गरमागरम फोडणी आपल्याला टाकायची आपल्या पिठावरती. त्या अगोदर मी यामध्ये थोडंसं हिंग देखील टाकलेलं आहे आणि खूप छान चव तयार होईल. आता यामधलं अर्ध तेल मी आपल्या पिठावर टाकून घेत आहे आणि जे काही शिल्लक राहिलेलं तेलामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकणार आहे आणि त्यामध्येच थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे. आता ही शिल्लक राहिलेली जी फोडणी आहे ती मी चटणीसाठी वापरणार आहे. तर 1 ते 1.5 वाटी या ठिकाणी घट्टसर दही घेतलेलं आहे. त्यावरती थोडीशी हळद, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ आणि आपण तयार केलेली फोडणी टाकून घेऊयात. सोबतच पिठामध्ये देखील चवीनुसार मीठ आपण लगेचच ॲड केलेलं आहे. आता चटणीला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर झटपट आणि चवदार अशी या ठिकाणी चटपटीत चटणी तयार झालेली आहे.
जर वेळ असेल आणि घाईमध्ये दुसरं चटणीसाठी काय वाटावं किंवा चटणी आता बनवण्यासाठी साहित्यासाठी जमवाजमव न करता अगदी सोप्या पद्धतीने भांड्यांचा पसारा न करता या ठिकाणी खमंग अशी चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी तुम्ही ढोकळा, इडली, डोसा इतर कोणत्याही नाश्त्यासोबत खाऊ शकता, इतकी मस्त लागते. चटणी तयार झालेली आहे. आता आप्पे बनवायला घेऊयात. फोडणी टाकलेलं आणि मीठ टाकलेलं पिठाला व्यवस्थित आपण फेटून घेऊया, एकजीव करून घेऊयात आणि लगेचच याचे आता आप्पे बनवायला घेऊयात. यामध्ये आपल्याला सोडा, इनो काहीही न टाकता एकदम मस्त असे फ्लफीदार, जाळीदार मस्त या ठिकाणी आपल्याला आप्पे बनवता येतील. या ठिकाणी तुम्ही यामध्ये भाज्या देखील मुलांच्या आवडीच्या ॲड करू शकता. आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया जेणेकरून बॅटर आपलं आप्पे पात्राला चिटकणार नाही. आणि जेव्हा तुम्ही यामध्ये पीठ टाकाल त्यावेळेस एक गोष्ट अजून लक्षात घ्यायची आहे की कडेनं पीठ टाकायला सुरुवात करायचं आणि सगळ्यात शेवटी मध्यभागी टाकायचं, कारण मध्यभागी ही जास्त आच असते, त्यामुळे आप्पे आपले हे लवकर भाजतात आणि ते करपण्याची लवकर शक्यता असते. झाकण ठेवून याला सगळ्या बाजूनी या पद्धतीनं असं फिरवत एकसारखी याला गॅसची फ्लेम लागली पाहिजे आणि सगळ्या बाजूनी आप्पे एकसारखे व्यवस्थित भाजले पाहिजेत, यासाठी हलवून घ्यायचं या पद्धतीने. तर एक साईडने आपले आप्पे छान भाजून तयार झालेले आहेत. वरची बाजू या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे कोरडी झाली आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण याला असंच भाजून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर मध्यभागचे जे आप्पे आहेत त्याला आपण पलटून घेऊयात आणि त्यानंतर कडेचे आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून किंवा झाकण न ठेवता तुम्ही याला 2 मिनटं छान असं खालच्या बाजूने देखील भाजून घेतलेलं आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. दुसरी बॅच देखील आपण सेम प्रोसेसने तयार केलेली आहे. तर या ठिकाणी बघा, पहिल्या बॅचमध्ये आपण या ठिकाणी जाळीदार असे आप्पे बनवले होते, तर त्यामधला एक मी तुम्हाला दाखवत आहे. तर पहा किती छान लुसलुशीत जाळीदार आप्पे या ठिकाणी तयार झालेले आहेत. वरच्या बाजूने कुरकुरीत आणि आतून असे मऊ आणि जाळीदार आप्पे या ठिकाणी बनलेले आहेत. गरमागरम असे आप्पे तुम्ही उन्हाळ्यामध्ये पौष्टिक तत्वांनी युक्त असल्यामुळे नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी देखील बनवू शकता. भांड्यांचा जास्त पसारा न होता आणि जास्त वेळ किचनमध्ये उभा न राहता अगदी सोपी साधी अशी ही नाश्त्याची रेसिपी आहे आणि खूप साऱ्या पौष्टिक तत्वांनी युक्त असे या ठिकाणी मिश्र डाळीचे आप्पे तयार झालेले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर स्वाद आपला मराठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा. धन्यवाद.